कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगड येथून एक हृदयस्पर्शी आणि कौतुकास्पद बातमी समोर येते आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गौस खतीब यांनी नुकतीच सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर जलील पारकर यांच्या मंडणगड येथील वृद्धाश्रमाला सदिच्छा भेट दिली. डॉक्टर जलील पारकर हे वैद्यकीय क्षेत्रातील एक मोठे आणि आदरणीय नाव आहे. त्यांचे मंडणगड येथील हे वृद्धाश्रम अनेक निराधार आणि गरजू वयोवृद्धांना आधारस्तंभ बनले आहे. तेथे त्यांना उत्तम निवारा, सकस आहार आणि योग्य काळजी दिली जाते. गौस खतीब यांनी वृद्धाश्रमात आल्यावर प्रथम सर्व सोयी सुविधांची बारकाईनं पाहणी केली. त्यांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठांशी आपुलकीनं संवाद साधला.
मंडणगड येथे डॉक्टर जलील परकार जे लीलावतीचे नामांकित डॉक्टर जे आहेत, त्यांनी ह्या मंडणगडमध्ये एक ओल्ड एज होम म्हणून त्यांनी चालू केलेलं आहे. त्याला आज आम्ही भेट दिली असताना इथल्या ज्या सुविधा बघितल्या तर मला तरी वाटते kokan नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात वृद्धाश्रम एवढं चांगल्या सुसुविधेने असेल असं मला वाटत नाही. कारण इथं आल्यानंतरचं एक ॲटमॉस्फिअर इथलं एक बघितलं ना तर खरोखर एक 5 स्टार सुविधा इथं आहेत. तर वृद्धाश्रम जर आपल्या ह्या कोकणात डॉक्टर जलील पारकर साहेबांनी जे बनवलेलं आहे ते खरोखर एक इथं तरी जे कोण येतील इथं तेव्हा नक्कीच त्यांना एक समाधान भेटेल. आणि इथला जवळजवळ एक 15-16चा स्टाफ आहे. तसंच आता मी बघितलं की त्यांच्या इथं बकरे ठेवलेले आहेत, तसेच त्यांनी म्हशी, नंतर गाय वगैरे ह्या अशा काही ठेवल्या आणि इथलं जे वातावरण आहे ते खरोखर एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. आणि विशेष करून जी जागा त्यांनी निवडली आहे ह्या जागेमध्ये अक्षरशः चारू बाजूला डोंगर आहे आणि एक चांगलं वातावरणात त्यांनी हे बनवलेलं आहे. तर डॉक्टर जलील परकार साहेबांचं खरोखर जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमी आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रम ह्या आपल्या मंडणगडला जे त्यांनी टाकलं चालू केलंय त्यांना मी शुभेच्छा देतोय. तसंच आपल्या ह्या जिल्ह्यातील जर कोणी असं काय असेल, कुठे जर वृद्ध असतील, त्यांना जर कुठलीही अडचण असेल तर त्यांनी आमच्याकडेही संपर्क साधला तरी आम्ही त्यांना नक्की मदत करू, किंवा डॉक्टर जलील परकार साहेबांकडे जर गेले तर ह्या एक चांगल्या वातावरणात ते राहू शकतात. आणि मी हे बघितल्यानंतर खरोखर एक समाधान झालं की एक चांगल्या पद्धतीने आमच्या ह्या डॉक्टर जलील साहेबांनी हे वृद्धाश्रम काढलं, तेव्हा माझ्या शुभेच्छा कायम त्यांच्यासोबत असतील.